नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. झाली का नाही दिवाळी तयारी? आता दिवाळी संपत आली. आज आहे बघा लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हणले की आमोशा आहे, त्यामुळं ह्यांनी म्हणत होतं जा जा जा, पण आता म्हणलं घरी लक्ष्मीपूजन ठेवून कसं जायचं, म्हणून मी काय आज गेली नाही बघा. बघू आता उद्या जावं म्हणते का परवा जाते भाऊबीजे दिवशी, काय माहिती आता. ह्यांनी म्हणाल तसं तुला जा म्हणतोय तर जाईनाच आणि परत मला लावणाच आणि लावणा करताय म्हणते. म्हणून आता कसं होतंय नेमकं आता का माहिती. जा म्हणलं जायचं, रा म्हणलं राहायचं, आहे का नाही? बरोबर आहे का नाही सांगा बरं. टेन्शन घ्यायचं नाही. मग टेन्शन काय ते दुखणंच जाय ना बघा. असे डोकं दुखतंय, ताप येते आणि असं डोळं तावून धरलं ते झोपच लागते सारखी. काय करायचं? ये बापू, बापू या बापू, तुला टेंभुर्णीला जायचं का? टेंभुर्णीला जायचं
होय.
होय, या जायचं आहे. कुठं जायचं आहे?
बाथरूमला.
टेंभुर्णीला जायचं आहे.
हा मामा सांगते का घेत.
मामा कपडे घ्यायचे तर मग जायचं
हा.
मग जायचं का आता? नको आज, आज लक्ष्मीपूजनचं कशाला उद्या नाही परवा दिवशीचा.
नाही जायचं जायचं. नाही जायचं जायचं. नाही जायचं.
बापा माझा ऐकत जागे ना,
उद्या जायचं खरं.
उद्या नाही परवा दिवशी.
परदेशी नाही, उद्या जायचंय.
मग बघू आता आबा तुझं म्हणलं जा म्हणलं तर जायचं आपण. हा
नाही नाही, आम्हाला काही बोलू नको, आम्ही जाऊ पुढे जाऊ.
आबाला काय बोलू मग आपलं दिगंजित कोण घालवायचं?
मामा येत होत.
मामा कसं येते आता?
येत येत होत.
येत येते आता.
चला आपण.
हम्म टेंभुर्णीला कोण आहे ना?
मामा आय आबा.
हां आणि अजून
माव.
माव बी आहे.
हा.
माव गेली तिच्या गावाला. तिचं असलं बाळ आजारी पडलं होतं की.
नाही. मोठे लवकर होत.
येईल होत.
हा.
मला सर्दी खोकला येतोय.
साहेब मोरे कुठं गेले?
आहे ना गं बाहेर, आहे ना गं बाहेर.
हा. हाय.
बचली मोना बापू शाना यांचा.
बाय. थांब, तो संपलेला असतो. संपलेला असतो.
नको संपलेलं राहू दे, नको राहू दे. आणि.
सपरेन भेट काय म्हणतय, सरप्राईज म्हणतय वाटतंय, सरप्राईज. अगाय फटाकड्या धावतय. अर सगळं तुटलंय बापून. काय अरे कसं उडवायचं
पाच फुटला.
फुटलंय. घाल पिशवीत, घाल पिशवीत. हा असं घाल.
टुक टुक
लपू नको ठेवू इथं, बघू त्यात दुसऱ्या बॉक्सात आहे का बघू दे बरं. बस बघ, फुललं नाही बे, मग नको फुट राहू दे.
हाय फोडलं नाही. पण
हे भरलेलं आहे का?
फोडलं.
असं ठेव, ठेव तिथं, राहू दे.
बेटा पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
अं? पाणी पिऊन येतो. बरं बरं या पाणी प्याय जाऊ मी. लय पोरग पोरगच आहे एक नंबर. काय करायचं काय नाही, दुखणं आलं म्हणलं की मला तर कामच होत नाही. असं पाय हे दुखत्यात. लोक काय लागलं की मला जांभळायला येते ना, म्हणून लय वैताग आलता. या आला पाणी पिऊन.
हा,
बाप माझ्या डोकं चळ गेला.
तुझ्या हात म्हणलं तर
माझा हात म्हणल्या तर काय अरे बापा, मी तुझं रात्री डोकं चळलं का नाही, पाय चोळ. खोटं बोलतो.
नाही, खरं खोटं व्हायचं नाही, चालत नाही.
हं. आणि रात्री अशी अशी कोण पाय चोळतो तुझी अशी अशी करून रडत होता रात्री जात.
तशी रात्रीच राहता रात्री रडत नव्हतं, सकाळी.
हा जा बाबा, नको चोळ, राहू दे.
चल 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 बाय बाय.
नको. हम्म. चालेल तुझं पाय प चाय काय हात म्हणले का तुझं?
तुझं थांबून.
हा बापल्या जायचं मला टेंभुर्णीला तुला मी.
हा,
हा मित्रांनो म्हण मी टेंभुर्णीला यायचोय म्हणा.
तुम्हाला हादी हादी शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिव्याच्या हादी बाबा हादी हादी शुभेच्छा.
कोण कोण मला लाडू खाय बोलवतंय म्हणा. जातो का लाडू खाय?
कोण कोण नारळ खायला येता?
या म्हणा आमच्या घरी.
आमच्या घरी या न तुम्ही आलो, आम्ही आलो.
हा तुम्ही आला आम्ही आला. तू बाबाला कसं बोलतो रे टेंभुर्णीच्या?
तुम्ही आलो, आम्ही आलो.
असं बोलतो हा ना.
तू चांगला आहे ना, नीट बस मांडी बरं.
हा हा.
आता कसा बघ बरं बापू छान दिसतो आमचा, हे का?
तुझं बर्थडे कसं आहे? कधी बर्थडे?
माझ्या बड्डे तुला का करायचा? हा तुझा बड्डे आला गेला, तुझा बड्डे करायचा, केक आणायचा
कधी बर्थडे? कधी? कुठं आहे? कधी आहे?
आठ तारखेला.
आता केला तुझा.
माझा बड्डेच नाही.
हाय हाय आज काय?
नाही नाही अजून एक आहे.
हा. किती नाही?
माझी तारीख ध्यानात नाही ना,
हा.
तारीख ध्यानात. जांभळ्या येते, झोप आली बापू, झोप झोप.
यो पाटो माझे
तुझ्या मांडीवर झोप, माझ्या मांडीवर कसं झोपणार मी?
तुझ्या जाप.
बापू गण ही लावून बसलाय बघा, मेकअप करून. बापू लय शाणा आमचा बापू.
हा.
राहू दे, मग टेबल जायचं नको नाही बाबा, जायचं
नाही जायचं जायचं. उद्या जायचं. नाही उद्या जायचं, उद्या जायचं बारा दिवशी.
नको, जायचं
नाही जायचं जायचं.
नाही, जायचं
तर चपती भावनी
का बरं हाणायचं.
जाताय जमलेला.
आता ही पोरगा तर मागं लागले मला, एका मनाने जावं वाटतं, एका मनाने नको. आणि खोकल्याने सर्दी खोकल्याने मला लय वैताग आला, त्यामुळे नको वाटतंय बघा.
नाही जायचं जायचं.
काय बापू अरे
जायचं जायचं.
नाही गेलं काय करायचं?
फोन भेटता मला, फोन भेटता.
हं?
हा.
कपडे घ्यायला लावायचे मामाला बी.
खेळ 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 नाही तर तिथं खेळ नाही तर नाही तर खेळणार नाही.
हे तर नाही की खेळ हे
नुसते फट्ट्याला पाहिजे.
न मग तिथं काय आहे, तिथं काय आहे?
आ ते गाडी खेळणार.
हां हे जायचंय म्हणायचं तुला टिंबोरीला, मग जाऊया आपण दोघं. <laughs> काय अरे बाप, माझं ऐका नसतो, माझं डोकं दुखतंय, ताप येते, मग आपण तिकडे जाऊन आजारी पडल्यावर कसं करायचं सांग
नाही चालत जाऊ.
बरं. चालत कसं जाते एवढं लांब चालत जाते की
जायचं जायचं गाडी जाऊ.
गाडी जाय येतं.
बाकी नाही का शूट गाडी लई शूट दोन्ही लहुली ते तर कसं जायचं
छोटी गाडी केवली ते बरोबर. मित्रांनो बघू आता कसं बापू म्हणतोय म्हणल्यावर तर जावं तर लागणार.
जे.